नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की तात्या हे झोपलेले असतात. तर आता इकडे आपला तेजस या तात्यांच्या जवळ येऊन बसलेला असतो. तेजस आपल्या मनाशी बोलतो की तात्या, मला तुम्ही तुमच्या हाताने ह्या ज्या काही श्रीखंडाच्या गोळ्या दिल्या आहेत त्या मला तुमच्या हाताने घ्यायच्या आहेत, कारण आता मी खूप चांगलं वागत आहे. असं पण हा तेजस आता ह्या तात्यांच्या जवळ बसून आपल्या मनाशी बोलत असतो. आता सुनंदा ही ता तेजसकडेच बघत राहते. तेवढ्यात मानसी तिथे येते. नंतर आता इकडे ही सुनंदा आपल्या मनाशी बोलते की दोघंही स्वभावाने अगदी सारखेच आहे, दोघांच्याही मनामध्ये खूप काही राग साठवलेला असतो. अरे तेजस, एक ना एक दिवस तुझ्या वडिलांच्या मनामध्ये जो काही तुझ्याविषयी राग आहे ना तो नक्कीच बाजूला होईल बरं का. तू थोडासा दम धर, फक्त दम धरल्यामुळे सर्व काही गोष्टी शक्य होतात, असं पण सुनंदा ही आपल्या मनाशी बोलते. तर आता आपली मानसी तिथे येते. मानसी या तेजसला हळूच खुणावते आणि बोलते की काय करता इथे. तर आता तेजस या मानसीला काही नाही असं म्हणत पटकन तिथून दुसऱ्या रूममध्ये निघून जातो. आता मानसीने जे काही या तात्यांसाठी पाणी आणून ठेवलेलं असतं तो पाण्याचा तांब्या तिथे ठेवते. त्यानंतर आता सुनंदा हळूच बघते तर मानसी तेथून गेलेली असते. तर सुनंदा ही झोपण्याचं नाटक करत असते. आता इकडे तेजस सुद्धा आपल्या रूममध्ये झोपायला आलेला असतो. तर सुनंदा ही आता ह्या तात्यांकडे वळून बघते. पुढे असं बघायला मिळतं की आता सुनंदाच्या मनाला सुद्धा थोडंसं बरं वाटतं. इकडे आता तेजस हा इकडे घराच्या बाहेर येऊन बसलेला असतो. आता तेजसने आपल्या हातामध्ये जे काही गळ्यातलं पेंडल असतं ते हातामध्ये घेऊन बघत असतो. तेवढ्यात आता आपली मानसी तिथे येते. मानसी तेजसजवळ येताच इकडे तेजसच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं मानसीला दिसतं. त्यावेळेस आता मानसी तेजसला बोलते की राष्ट्रहित, अहो काय झालं तुम्हाला रडायला? तर आता इकडे मानसीचा आवाज ऐकताच तेजस लगेच आपल्या डोळ्यातलं पाणी पुसतो. त्यानंतर इकडे तेजस हा या मानसीला बोलतो की तुम्ही मला म्हणाल्या होत्या ना की परीक्षा द्या, काकांच्या मनामधील राग नक्कीच दूर होईल आणि अगदी तसंच झालं. आता जेव्हा मानसीला तेजस सांगतो त्यावेळेस आता तेजसच्या हातामध्ये ज्या श्रीखंडाच्या गोळ्या असतात त्या गोळ्या बघून ही मानसी खूप खुश होते. मानसी या तेजसला विचारते की काय बोलता तुम्ही हे, तुम्हाला काकांनी ह्या गोळ्या दिल्या का? तर आता इकडे ही मानसीला तेजस बोलतो की नाही, मला काकांनी नाही दिल्या ह्या गोळ्या. की जाम मला तुमचे आभार मानायचे तो खरोखर आज मला जी ही नोकरी मिळाली आहे ना ती केवळ तुमच्यामुळेच मिळालेली आहे. नंतर आता इकडे मानसी या तेजसला सांगते की खरोखर काका कसे आहेत आणि काकांच्या मनामध्ये जो काही तुमच्याविषयी गैरसमज झालेला आहे तो लवकरच बाजूला होईल बरं का, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, असे पण आता ही मानसी या तेजसला सांगत असते. तेजससुद्धा अगदी मानसीकडे एकाग्र नजरेने बघत असतो, कारण आता मानसीचा खूप अभिमान आपल्या तेजसला वाटत असतो. बघा तुम्हाला आता ह्या श्रीखंडाची जी काही गोळीची चव आहे ना ती सुद्धा खूप दिवस लक्षात राहील बरं का. त्यानंतर आता तेजस व मानसी दोघे एकमेकांकडे खूप प्रेमाने बघत राहतात आणि जी काही श्रीखंडाची आपल्या हातामध्ये एक गोळी असते ती गोळी आपला तेजस या मानसीला देतो. तर मानसीसुद्धा प्रेमाने ती गोळी स्वीकारते आणि राहिलेली एक एक गोळी दोघे एक एक हातात घेऊन दोघे आता ती गोळी प्रेमाने खाऊ लागतात. दोघे एकमेकांवर खूपच खुश झालेले असतात आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ही आपली आभा तिथे त्या दोघांजवळ येते आणि आभा ह्या त्या दोघांकडेच बघत राहते आणि दोघांच्याही खांद्यावर हात ठेवते. त्यावेळेस आता दोघेजण खूप घाबरतात, कारण त्यांना माहीत नसते की आभा आली आहे. आता इकडे आभा बोलते की अरे काय झालं तुम्हाला एवढा घाबरायला? तर आता इकडे ही मानसी बोलते की अहो आभा, तुम्ही असं अचानक आले त्यामुळे आम्ही घाबरलोय. त्यावेळेस इकडे आता तेजस बोलतो की अगं अशी रात्रीच्या वेळेस तर आली तर आली आणि इतके काही काळेकुट कपडे घालून आली, आम्ही किती घाबरलो गं, असं पण आता तेजस या आभाला सांगतो. त्यानंतर आभा बोलते की अरे दादा, मी झोपले होते, परंतु मला तुमचा आवाज माझ्या कानावर पडला, मग मला झोपच येईना रे, म्हणून म्हटलं बघावं बाहेर जाऊन काय चाललंय ते, आणि तेच बघण्यासाठी आले मी इथं, असं पण आता इकडे आभा ही या तेजसला सांगते. नंतर आता इकडे तेजस बोलतो की अगं मी आज ऑफिसला पहिल्याच दिवशी गेलो होतो ना, त्यामुळे मी मानसीला सांगत होतो. तर आता इकडे आभा बोलते की कसा गेला रे दादा तुझा आज ऑफिसचा पहिला दिवस? तर आता तेजस बोलतो की अगदी मस्त गेलाय आभा माझा पहिला दिवस. नंतर आता इकडे ही मानसी लगेच बोलते की अहो आभा, तुम्हाला माहीत आहे का, आज तर चक्क श्रीखंडाची गोळी मिळाली आज ऑफिसला पहिल्यांदा गेल्यावर. आता हे ऐकताच आभा लगेच पटकन या तेजसचा हात आपल्या हातात घेते आणि बोलते की दादा, आज तुला चक्क श्रीखंडाची गोळी मिळाली, कुणी तात्यांनी दिली का? असं पण आता आभा ही आपल्या भावाला विचारते. तर आता इकडे आभा या तेजसला घट्ट मिठी मारते. त्यानंतर आता आभा ही तेजसला बोलते की खरोखर दादा तुला आज श्रीखंडाची गोळी दिली तात्यांनी आणि तुला शाबासकी पण मिळाली असेल ना दादा तात्यांकडून, असं पण आभा या आपल्या तेजसला विचारते. त्यानंतर आता इकडे आबा थोडीशी नाराज होते. आबा पुन्हा या तेजसला बोलते की तात्यांना तुला शाबासकी द्यायला काय झालं होतं रे दादा, त्यांनी तुला शाबासकी द्यायलाच हवी होती, तात्या पण नेहमी असं का करतात कुणास ठाऊक, असं पण आता इकडे ही आबा या आपल्या तेजसला बोलते. आबा या तेजसला बोलते की दादा मी तुला एक गोष्ट सांगू का, आपण तात्यांची आणि आपल्या आजोबांची भेट घडवून आणूयात, मग तात्यांना बघ किती आनंद होईल ते. तेवढ्यामध्ये मानसी बोलते की अगं आबा तू हे काय बोलतेस, अगं भास्कर प्रभूंची आणि तात्यांची तू भेट घडवून आणून देणार, असं पण आता ही मानसी आपली या आबाला तेजस समोर बोलते. हे या मानसीकडे बघत राहतात आणि दोघेही खूप हसत असतात. त्यानंतर आता इकडे मानसी लगेच बोलते की मला एक म्हणायचं, भास्कर प्रभू आणि काका हे दोघे एकमेकांना कसं भेटू शकतात, असं पण ही मानसी या तेजसला विचारते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे गायत्री ही आपल्या रूममध्ये झोपलेली असते. आता दिनेश सुद्धा तिथे जवळच बेडवरती झोपलेला असतो. गायत्रीला काही झोप लागत नसते. गायत्रीला सर्व काही तेजसचं आणि या मानसीचं जे काही लग्न झालेलं असतं ते सर्व काही क्षण डोळ्यासमोर येत असतात. आता काही ही गायत्री ह्या अंगावरून त्या अंगावर, त्या अंगावरून ह्या अंगावर होत असते, कारण तिला झोपच लागत नसते. पुढे नंतर ह्या घरामध्ये दीपावलीचा जो काही सण झाला तो सुद्धा अगदी सर्वांनी कशा प्रकारे साजरा केला हे सुद्धा सर्व क्षण ह्या गायत्रीच्या डोळ्यासमोर येतात. त्याचवेळेस गायत्री एका झटक्यामध्ये अशी उठून बसते, कारण आता गायत्री खूप टेन्शनमध्ये आलेली असते. इकडे ही गायत्री कपाट उघडते आणि कपाटामधून एक फाईल काढते.
आणि ही फाईल सर्व काही जुनी डॉक्युमेंटची असते. आता ही फाईल हातात घेऊन ही गायत्री आपल्या मनाशी बोलते की आता काही जरी केलं तरी ह्या तेजस प्रभूने ह्या डॉक्युमेंट्सवर सही करणं खूप गरजेचं आहे. आता मी लवकरच ह्या घराच्या भिंती आणि ह्या घराचं असणारं छप्पर लवकरच प्रभूंच्या डोळ्यासमोर पाडणार असल्याचं गायत्री आपल्या मनाशी बोलते. जशी भास्कर प्रभूंची बोलती बंद झाली होती ना, तशीच मी आता सर्व प्रभूंची बोलती बंद करणार आहे. सुरुवातीला तर त्या तेजस प्रभूंची बोलती बंद करणार असल्याचं पण ही गायत्री आपल्या मनाला सांगते आणि खूप भडकलेली असते. तर आता इकडे ही मानसी या तेजसला बोलते की अहो काय बोलता तुम्ही हे, तुम्ही भास्कर प्रभूंचा पण आवाज काढता, तुम्हाला त्यांचा पण आवाज काढता येतो का, असे पण मानसी या आपल्या तेजसला विचारते. तर आता आबाही व तेजस एका बाजूला बसलेले असतात. तर आबा खूप खुश होऊन सांगते की हो, दादाला सर्व काही आवाज काढता येतो आणि ह्या सर्व गोष्टी आम्हीच दादाला करायला भाग पाडतो, असं पण आता इकडे आबा या मानसीला सांगते. मानसी तर आपल्या डोक्यालाच हात लावते. आबाही आपल्या भावाला बोलते की दादा एक काम कर ना, तू आज रात्री काढ काढ ना तू भास्कर प्रभूचा आवाज आणि त्या गायत्री वहिनींना थोडंसं घाबरव ना, खूप दिवस झाले रे, असे पण ही आबा या तेजसला बोलते. इकडे आबाला तेजस बोलतो की अगं आबा, तात्यांना जर हे खरं कळलं तर मला फोडून काढतील, बाकी काही नाही, असं पण आता तेजस या आपल्या आबाला बोलतो. नंतर आता इकडे तेजस बोलतो की अगं त्यावेळेस मी लहान होतो, आता खूप मोठा झालो, आता मला तात्या किती मारतील. त्यावेळेस आता इकडे आबा बोलते की हो ना, आता तुझं लग्न झालंय, तू आता बहिणीचं कसं ऐकणार नाही, नाही ऐकणार तू बहिणीचं, असं पण आबा या तेजसला बोलते आणि तेजसवर नाराज होते. नंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही आबा आतमध्ये जाते आणि ह्या आपल्या दादाला गुड नाईट असं बोलते. त्यानंतर आता तेजस व मानसी दोघे या आबाकडे बघत राहतात. त्यानंतर आता पुन्हाही आबा या दादाकडे येते आणि दादाला बोलते की प्लीज माझं ऐक ना दादा तू, असं पण आबाही आपल्या भावाला बोलते. तर तेजस पुन्हा आबाला आपल्या जवळ बोलावून घेतो. त्यानंतर आता तेजस इकडे भास्कर प्रभू बनण्यासाठी तयार झालेला असतो. आता ही मानसी बोलते की तुम्ही खरोखर ते भास्कर प्रभू बनणार आहेत का, मला नका घेऊ बरं का तुमच्यात, असं पण आपली ही मानसी या तेजसला बोलते. तर तेजस व आबा दोघे एकमेकांकडे बघत हसत राहतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे दिनेश तर झोपलेला असतो. गायत्रीने ती फाईल कपाटामध्ये ठेवून दिलेली असते आणि गायत्री ही आपल्या मनाशी बोलते की दिनेश तू आता निवांत झोप बरं का, बघ काय होतं पुढे, तू आता सर्वांची झोप मी कशी उडवते ते, असे पण आता ही गायत्री नीच आपल्या मनाशी बोलत असते. तुम्ही फक्त आता उद्या काय होतं तेच बघत राहा, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. आता तर इकडे आपला तेजस भास्कर प्रभूंचा जो काही लुक आहे तो सर्व धारण करत असतो. सर्व काही ड्रेस घालून आता हा तेजस भास्कर प्रभू बनलेला असतो. डोक्यात टोपी घातलेली असते, डोळ्याला गॉगल लावलेला असतो आणि त्याच वेळेस आता हे सर्व झाल्यानंतर आता हा तेजस आपल्या मानसीकडे बघत असतो. तर मानसी त्या तेजसच्या हातात एक खूप मोठी काठी पण देते. आता हा तेजस छान प्रकारे भास्कर प्रभू प्रभू बनवून या आबासमोर आणि मानसीसमोर उभं राहतो. त्यानंतर आता इकडे ती हातामध्ये काठी घेऊन इकडे ह्या आतमध्ये घरामध्ये जातो. त्यानंतर आता मानसी या आभाला बोलते की आभा, अगं हे तर अगदी हे खूप भास्कर प्रभूच दिसतात ग, असे पण आता ही मानसी या आभाला सांगते. तर आभा बोलते की चल आपण पटकन गंमत बघूया. यानंतर इकडे गायत्री रूममध्ये पाणी पिते. तर आभा व मानसी पटकन इकडे रूममध्ये येतात आणि दरवाजा आतून लॉक करतात आणि या प्रिंटिंग मशीनच्या आतमध्ये लपून बसतात. आता ह्या भास्कर प्रभूंची सर्व काही ॲक्टिंग या दोघींना बघायची असते. आता तर पाठीमागच्या दरवाजाने तेजस भास्कर प्रभू बनून या गायत्रीच्या रूमच्या समोर आलेला असतो. इकडे आता ही मानसी तर आपल्या तोंडालाच हात लावते. त्यानंतर आता इकडे भास्कर प्रभू बनून आलेला तेजस या आपल्या तात्यांना आवाज देतो आणि बोलतो की उठ प्रभा. त्यावेळेस आता इकडे प्रभाकर बोलतो की नेमकं कुठे आहे तू? तर आता इकडे तेजस बोलतो की समोर बघ. आता इकडे तात्या वळून बघतात तर खरोखर आता इथे भास्कर प्रभू बनून तेजस आलेला असतो. त्यानंतर आता इकडे तात्या लगेच हात जोडून नमस्कार करतात. इकडे आता तेजसचं हे काही वागणं बघून आभाला आणि मानसीला खूप हसू येत असतं. आता इकडे हा तेजस बोलतो की तुला एक गोष्ट सांगण्यासाठी आज मी ते आलो आहे. तुझ्या मुलांवर तू विश्वास ठेव आणि तुझा खरोखर मुलंसुद्धा विश्वास जिंकून दाखवतील. तुझा तो धाकटा मुलगा आहे ना तेजस प्रभू, त्याच्यावर तर जास्त विश्वास ठेव बरं का, असं पण आता हा आपला तेजस बोलत असतो. त्याचवेळेस गायत्री तिथे येते आणि गायत्रीच्या हातामध्ये काचेचा पाण्याचा ग्लास असतो. तेवढ्यामध्ये आता गायत्री ही जेव्हा आता ह्या तेजसला बघते तर आता ह्या गायत्रीला वाटतं की खरोखर भास्कर प्रभूच इथे आले आहेत. आता ही गायत्री इतकी काही टेन्शनमध्ये येते आणि इतकी काही घाबरलेली असते की गायत्रीची सर्व काही अवस्था अगदी मांजरीसारखी झालेली असते. आता इकडे ही गायत्री माफ कर माफ कर असं म्हणत तेथून पळून जाते. तर आता इकडे ही गायत्री लगेच बोलते की मला माफ करा, मी काय नाही केलं, मी काय नाही केलं. तर सुनंदा लगेच उठून बसते. दिनेश सुद्धा धावत पळत येतो. तर आता सुनंदा बोलते की नेमकं हिला झालं काय? सर्वजण आता या गायत्रीसमोर येऊन उभे राहतात. इकडे ही गायत्री सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करते की मी काय नाही केलं आणि मी काय नाही केलं. तर दिनेश बोलतो की अगं तुला झालं काय? आम्ही तर तुला काही बोललो नाही, नेमकं तुला कोण काय बोललं? असं पण आता इकडे दिनेश या गायत्रीला बोलतो. तर आता इकडे दिनेश आणि सुनंदा हिला सोफ्यावरती आणून बसवतात आणि सर्वजण विचारतात की नेमकं काय झालं. गायत्रीला पिण्यासाठी पाणी आणून देते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता तेजस तिथे येतो. तेजस लगेच बोलतो की नेमकं काय झालं? अहो वहिनी तुम्ही कशाला घाबरल्या? झुरळाला घाबरल्या की नागतोड्याला घाबरल्या? आणि खरोखर तुमचा चेहरा बघून खूप भीती वाटती असं वाटलं हो मला, असं पण आता इकडे हा तेजस सर्वांसमोर बोलत असतो. मानसी खूप टेन्शनमध्ये आलेली असते, गायत्रीसुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर आता तेजस या घरामधून मीठ मोहरी घेऊन येतो आणि या मानसीसमोर तेजसची दृष्ट काढू लागतो. त्यानंतर आता मानसी सर्व काही बघत असते तर गायत्री या तेजसला बोलते की बाच कर तुझी नाटकं. त्यानंतर आता तेजस या म गायत्रीवरून ती मोरी मीठ ओवाळून बाहेर फेकून देतो. आता सर्वजण या तेजसकडेच बघत राहतात. मानसी तर खूप टेन्शनमध्ये येते. मानसीला ह्या तेजसचा खूप रागसुद्धा येत असते. तर आता इकडे सुनंदा या गायत्रीला बोलते की अगं सुनबाई, तुला लिंबू पाणी करून देऊ का, तुला बरं वाटतं का, असं पण आता सुनंदा ही या गायत्रीला बोलते. त्यावेळेस आता इकडे ही गायत्री बोलते की नका आई, मला नका काही देऊ, कारण मी झोपेमध्ये होते आणि त्यामुळे मी घाबरले, बाकी काही नाही, असं पण आता इकडे ही गायत्री या सुनंदासमोर सर्वांना सांगते. त्यानंतर दिनेश या गायत्रीला घेऊन इकडे रूममध्ये येतो. आता आबाही या मानसीकडे बघत हसत राहते. तेजस तिथे येतो आणि सर्वांना गुड नाईट असं बोलतो, आपण आपल्या रूममध्ये निघून जातो. त्यानंतर मानसी विचार करते की नेमकं ह्या गायत्री वहिनी एवढं काही घाबरले आणि त्या माफ करा माफ करा असं का म्हणत होत्या, असं सत्य आता ह्या मानसीसमोर आलेलं असतं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता इकडे एक ऑफिसमध्ये बाई आलेली असते आणि ती ह्या आपल्या तेजसच्या शर्टवर खूप काही शाई फेकून देते. त्यावेळेस आता तेजसला खूप मोठा धक्का बसतो आणि ऑफिसमधील स्टाफसुद्धा सर्वजण उठून उभे राहतात. त्यानंतर आता ही बाई या तेजसला बोलते की तू जशी माझ्या नवऱ्याची इज्जत वेशीवर टांगली आहे ना, तशी मी तुझी इज्जत वेशीवर टांगणार आहे आणि तुझं सत्य सर्वांसमोर आणणार आहे. तेजस सर त्या बाईकडेच बघत राहतो. इकडे आता तेजस जेव्हा घरी येतो तेव्हा तेजसच्या शर्टवर जी काही शाई फेकलेली असते ती मानसी बघते आणि मानसीला खूप मोठा धक्का बसतो. मानसी या तेजसकडेच बघत राहते. तर मित्रांनो, नेमका आता ह्या बाईचा मॅटर काय असेल आणि आपल्या तेजसने तर काही गुन्हा केला असेल का किंवा केला नसेल हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.